सर्व प्रकारच्या रुग्णांच्या उपचार सेवेसाठी घेऊन येत आहोत सर्वरोग निदान उपचार, खात्रीशीर इलाज हीच आमची विश्वासार्हता. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस ते एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत. ठिकाण कवठे महांकाळ, सांगली. नामवंत डॉक्टर आपल्या भेटीला येत आहेत. तुम्ही या, उपचार करून घ्या. डॉक्टर राज निर्माण होणे, शरीरावरती काळे डाग पडणे, अंगाला खाज होणं, हातापायाला आग होणं, पायाची कातडी निघणं, त्वचा काळी पडणे, हातपाय बधीर होणे, इतर सर्व जुनाट आजारावरती खात्रीशीर निदान व उपचार केले जातील. डॉक्टर अपॉइंटमेंट घेण्यासाठी आत्ताच कॉल करा पंच्याहत्तर अठ्ठावन्न एकोणऐंशी चौऱ्याण्णव एक्केचाळीस.
तासगावात तब्बल चोवीस वर्षानंतर आमसभा संपन्न. आमसभेत सर्वच खात्यातील कारभाराबाबत नाराजी व्यक्त करत सर्वसामान्य जनतेकडून चांगलाच समाचार घेण्यात आला. प्रशासनाला सेवार्थ भावनेतून मोठ्या ताकदीने विनाविलंब सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याची गरज असल्याचे स्पष्ट झाले. आमसभेत असलेल्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करू असे आश्वासन आमदार रोहित पाटील यांनी पंचायत समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आमसभेत उपस्थितांना दिले. काल सकाळी अकरा ते रात्री साडेआठ पर्यंत आमसभा सुरू होती. आमदार रोहित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आमसभा पार पडली. या आमसभेला तहसीलदार अतुल पाटोळे, गटविकास अधिकारी किशोर माने, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, मुख्याधिकारी सुधाकर लेंडवे यांच्यासह सर्वच खात्याचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविकात गटविकास अधिकारी किशोर माने यांनी उपस्थितांना आमसभेची माहिती दिली. या आमसभेत शहर व तालुक्यातील नागरिकांनी अधिकारी व प्रशासनाबाबत असलेल्या आपल्या तक्रारींचा पाढाच वाचला. तहसील कार्यालयाचा पुरवठा विभाग, दुय्यम निबंधक कार्यालय कार्यालयात सुरू असलेला कारभार, पाटबंधारे विभागाकडून होणारी चालढकल, वीज वितरण कंपनीचा अंदाधुंद मनमानी कारभार, भूमी अभिलेख कार्यालय, ग्रामीण रुग्णालय, एस टी महामंडळ, पोलीस स्टेशन, महसूल, पशुसंवर्धन, शिक्षण व वन विभाग, सामाजिक वनीकरण यासह शहर व तालुक्यातील सर्वच खात्यांची सर्वसामान्य जनतेने चांगलीच हजेरी घेतली. यावेळी अनेक प्रश्नांवर अधिकारी निरुत्तर होताना दिसून आले. यावेळी नागरिकांकडून अनेक वर्षापासून अर्ज विनंती करूनही कामे होत नसल्याच्या तक्रारी करण्यात आल्या. या आमसभेमुळे तालुक्यातील शासकीय अधिकारी आणि कर्मचारी शासकीय कार्यालयात कशा पद्धतीने कामे करतात याचा नमुना पाहायला मिळाला. यावेळी सत्ताधारी आणि विरोधक या दोन्ही गटांनी अधिकाऱ्यांना अक्षरशः धारेवर धरले. कोणत्याही ठोस निर्णयाशिवाय ही आमसभा संपली. यावेळी नागरिकांकडून प्रश्नांचा भडीमार करण्यात आला. अधिकाऱ्यांकडून नुसता आश्वासनांचा पाऊस पाहायला मिळाला. यावेळी अध्यक्षीय भाषणात आमदार रोहित पाटील यांनी झालेली आमसभा ही तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाची असून आमसभेत असलेल्या तक्रारींचा आणि प्रश्नांचा शासन दरबारी पाठपुरावा करू असे सांगितले. यावेळी आमदार रोहित पाटील यांनी नागरिकांकडून आणि विरोधकांकडून उपस्थित केलेल्या प्रश्नांना आणि तक्रारींना समर् समर्पकपणे उत्तर देऊन आमसभा पार पडली. यावेळी सत्ताधारी आणि विरोधक कार्यकर्ते, विविध पक्षांचे पदाधिकारी आणि आणि सर्वसामान्य नागरिक उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क पाचवी ते बारावी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न, शहाण्णव एकोणनव्वद एकाहत्तर शून्य नऊ नव्याण्णव.